बीडमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. इथं केज तालुक्यातील होळ आडस रस्त्याच्या कडेला एका उसाच्या शेतामध्ये आवाज येत असल्यानं सगळेजण तिकडे पळाले आणि त्यानंतर जे काही घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. 23 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एक शेतकरी शेतातून जात होता. या शेतकऱ्याला शेतात एक ब्लँकेटमध्ये ठेवण्यात आलेल्या 3 महिन्याचा मुलगा जोरजोरात रडताना दिसला आणि त्यानंतर शेतकऱ्यानं तातडीनं ही माहिती वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे यांना दिली. शेतात बाळ सापडल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे हे पोलीस उपनिरीक्षक राहुल पतंगे आणि पोलीस खेडकर तसेच महिला पोलीस गाडेकर यांच्यासह घटनास्थळी रवाना झाले. पोलीस बाळाला ताब्यात घेतले. त्यानंतर त्याला स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. हे बाळ कोणाचं आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. अवघ्या 3 महिन्याच्या बाळाला सोडून त्याची आई का गेली असावी याविषयी परिसरात चर्चा सुरू आहे.
आरोपीविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लवकरच याविषयीचा खुलासा होईल अशी अपेक्षा आहे.
त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आली असून यात तो दारू प्यायल्याचे निष्पन्न झाले.
लहान मुलं सापडण्याच्या घटना सध्या महाराष्ट्रात खूप वाढलेत.
त्याला अटक करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजवाड करत आहेत.
पालकांनी जबाबदारी झटकलेल्या या बाळांच्या आयुष्यात पुढे काय होणार, त्यांची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. झालेल्या या घटनेनं संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली असून सर्व शेतकऱ्यांनी बाळाच्या आईला गुन्हेगार म्हणून अटक करण्यात यावी अशी मागणी पोलिसांकडे केली आहे.